जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा किंवा सोळा तारखेला झाला असेल, म्हणजेच तुमचा मुलांक आठ आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यात काय घेऊन येणार आहे? शनिदेवाच्या कृपेनं तुम्हाला यश मिळेल की काही संघर्ष करावे लागतील? करिअर, प्रेम, आरोग्य, पैसा आणि भाग्याबद्दल सर्व काही चला जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. mulank 8 आणि दोन हजार सव्वीस वर्षाचं समीकरण बघायचं झालं तर अंकशास्त्रात प्रत्येक अंकाचे स्वतःचे महत्त्व असते. ज्याचा मुलांक आठ आहे ते लोक शनिदेवाच्या प्रभावाखाली असतात. ही लोक मेहनती, न्यायप्रिय आणि गंभीर स्वभावाची असतात. शनिदेव त्यांना परिश्रमाचं फळ देतात, पण थोड्या विलंबाने. आता विचार करा, दोन हजार सव्वीस या वर्षाचा एकूण अंक येतो दोन अधिक शून्य अधिक दोन अधिक सहा म्हणजे दहा, म्हणजे एक. एक हा सूर्याचा अंक आहे, जो नेतृत्व, नवीन सुरुवात आणि स्वातंत्र्याचं प्रतीक आहे. आता शनिदेवाचा अंक आहे आठ आणि सूर्याचा अंक एक. एकत्र आल्यावर दोन हजार सव्वीस हे वर्ष मुलांक आठच्या लोकांसाठी कसं असेल? तर अंकशास्त्रानुसार हे वर्ष तुम्हाला कठोर परिश्रमातून यश मिळवून देणारं ठरू शकतं. करिअर आणि व्यवसायाच्या संबंधित बोलायचं झालं तर करिअरच्या दृष्टीनं मुलांक आठ असलेल्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष संमिश्र परिणाम देणारं राहील. वर्षाच्या सुरुवातीला काही आव्हानांना सामोरं जावं लागू शकतं, परंतु तुमच्या कठोर परिश्रमामुळे आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे तुम्ही त्यावर मात करू शकता. नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात, पण त्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम घ्यावे लागतील. कामाच्या ठिकाणी तुमचे नेतृत्व गुण दिसून येतील आणि वरिष्ठांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. वर्षाच्या मध्यापर्यंत पदोन्नतीची शक्यता नक्कीच आहे. तुमच्या कामाला योग्य न्याय मिळेल. शिवाय व्यवसायात नवीन कल्पनांना मूर्त रूप देण्याची चांगली वेळ आहे. तुम्ही जर नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर वर्षाच्या मध्यानंतर काळ अधिक अनुकूल असेल. भागीदारीत काम करत असाल तर काळजीपूर्वक व्यवहार करा. तुमच्या व्यवसाय वाढीसाठी काही नवीन धोरणं आणि योजना आखण्याची गरज आहे. संयम बाळगल्यास मोठे यश नक्कीच मिळू शकते. आर्थिक स्थिती आणि धनलाभाबद्दल बोलायचं झालं तर मुलांक आठ असलेल्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष सावधगिरी बाळगण्याचे संकेत देत आहे. खर्चावर नियंत्रण ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणतीही मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. वर्षाच्या सुरुवातीला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे, परंतु अनावश्यक खर्चामुळे ते टिकणार नाही. यावर्षी तुम्ही बचतीकडे अधिक लक्ष दिल्यास भविष्यासाठी चांगलं राहील. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो. संपत्तीशी संबंधित काही जुने वाद मिटू शकतात, ज्यामुळे आर्थिक लाभ होईल. कर्ज घेण्यापासून किंवा कोणाला कर्ज देण्यापासून शक्यतो टाळा. प्रेम आणि नातेसंबंधांच्या बाबतीत दोन हजार सव्वीस हे वर्ष मुलांक आठ असलेल्या लोकांसाठी सकारात्मक आणि काहीसं आव्हानात्मक देखील असू शकतं.
जी लोक प्रेम संबंधात आहे त्यांच्यासाठी वर्षाची सुरुवात थोडी तणावपूर्ण असू शकते. गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे, पण संवाद साधल्यास ते दूर होतील. वर्षाच्या मध्यापर्यंत संबंध अधिक दृढ होतील आणि तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत अविस्मरणीय क्षण घालवाल. वैवाहिक लोकांसाठी हे वर्ष चांगलंच आहे. एकमेकांबद्दल आदर आणि विश्वास यावर्षी वाढेल. कुटुंबासोबत अधिक वेळ घालवण्याची संधी मिळेल, ज्यामुळे नातेसंबंध अधिक मजबूत होतील. अविवाहित लोकांसाठी लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात, विशेषतः वर्षाच्या उत्तरार्धात. आता आरोग्याच्या दृष्टीनं दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला तुमच्या फिटनेसकडे लक्ष देण्यास सांगत आहे. कामाच्या तणावामुळे मानसिक तणाव वाढू शकतो, त्यामुळे योगा आणि ध्यानाचा सराव करा. संतुलित आहार घ्या आणि नियमित व्यायाम करा. मोसमी आजारांपासून सावध राहा. जुन्या आजारांनी त्रस्त असाल तर त्याची योग्य काळजी घ्या. आता शिक्षणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष कठोर परिश्रमाचं असेल. उच्च शिक्षणासाठी चांगल्या संधी मिळतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना अधिक मेहनत घ्यावी लागेल. यश नक्की मिळेल, पण त्यासाठी सातत्य आणि एकाग्रता आवश्यक आहे. मुलांक आठच्या लोकांनी दोन हजार सव्वीस मध्ये शनिदेवाच्या कृपेसाठी आणि सूर्याच्या सकारात्मक ऊर्जेसाठी काही गोष्टी नक्की कराव्यात. त्यासाठी शनी चालिसाचं वाचन करा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. शनिवारी शनिदेवाची पूजा करा, ज्यामुळे नक्कीच फायदे होतील. विशेषतः शनिवारी दानधर्म करा. निळा, काळा आणि गडद हिरवा रंग तुमच्यासाठी शुभ राहील. यावर्षी एक, सहा आणि आठ हे अंक तुमच्यासाठी भाग्यवान ठरू शकतील. तर मंडळी, दोन हजार सव्वीस हे वर्ष मुलांक आठ साठी मेहनतीचं आणि नंतर यशाचं असेल. तुमचा मुलांक सुद्धा आठ आहे का? आणि या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे तुमच्या बाबतीत अशा कोणत्या गोष्टी घडतायत कमेंटमध्ये नक्की शेअर करा. त्याचबरोबर तुमचा मुलांक कोणता? तुमच्या मुलांकाविषयी तुम्हाला दोन हजार सव्वीसचे करिअर, प्रेम, आरोग्य बाबतीत जाणून घ्यायचं असेल तर तुमचा मुलांक कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आपल्या मुलांक आठ असलेल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.